नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सांगली जिल्ह्यातील विटा येथील एका स्थानिक पत्रकारावर झालेल्या मारहाणीच्या घटनेने पत्रकार संघटनेमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला होता. या संदर्भात हातकणंगले तालुका नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पापालाल संधी म्हणाले की, पत्रकारावरती झालेला जीवघेणी हल्ला हा व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचा प्रकार आहे. यासह संपूर्ण मानवजातीवर अन्याय करण्याचे प्रयत्न काही गैरकृत्य करणारे करीत असतात. त्यांच्यावर कठोर कारवाई करून आमच्या पत्रकार बंधूंना न्याय मिळावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, विनोद शिंगे, विनोद पाटील, रोहित पाटील, राहुल रत्नपारखे, अमर वाघमारे, रोहित पाटील, सागर जमने, रोहित डोने, गौतम दिवाण, भारत जमने, बाबुराव जाधव, विनोद पाटील, सतीश लोंढे, सुकुमार अब्दागिरे, रोहन साजने, योगेश पांडव आदी उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.